करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
पत्रकार परिषद घेत विविध मुद्द्यांवरती नितेश राणे यांनी संजय राऊत यांच्यावरती प्रहार केला आहे. पाहूयात.
सामनाचा अग्रलेख आज कोकणातल्या जनतेने लोकशाही पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नाकारलं आणि हे सत्य सन्मान्य राणे साहेबांनी जेव्हा व्यक्त केलं किंवा लोकांना सांगितलं तेव्हा अपेक्षेप्रमाणे मातोश्रीला आणि संजय राजाराम राऊतला मिरच्या लागल्या. पैसे घेऊन मतदान केलं. हे संजय राजाराम राऊत म्हणतोय माजी खासदार विनायक राऊत म्हणतायत. म्हणजे त्यांचा असा अर्थ आहे का की कोकणातला सामान्य मतदार हा पैसा खातो? आमच्या कोकणातली जनता एवढी स्वाभिमानी आहे की आतापर्यंत कधीही कुठल्याही सरकारकडे कर्जमाफी मागितली नाही. घेतलेलं कर्ज वेळेत परतफेड करणं हे आमच्या कोकणातल्या जनतेची सवय आहे. आणि म्हणूनच राज्य सरकारकडून नेहमी प्रोत्साहनकारक निधी त्यांना जाहीर केली जाते. आमच्या कोकणातल्या स्वाभिमानी जनतेचा अपमान अशा पद्धतीने कोण करत असेल तर अशा आमच्या कोकणातल्या जनतेच्या शत्रूंना जेव्हा जेव्हा संधी भेटेल तेव्हा तेव्हा आमच्या कोकणातली जनता निश्चित पद्धतीने वाढून दाखवेल. मुळामध्ये उद्धव ठाकरेंना कोकणातली जनता समजलीच नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे ते कोकण हे शिवसेनेचा कणा आहे. आणि आज पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत उद्धव ठाकरेच्या विकास विरुद्ध प्रवृत्तीला रोजगार विरुद्ध प्रवृत्तीला जेव्हा स्वतः जनतेनेच वापर नाकारलं तेव्हा सामान्य जनतेला चा अपमान सामान्य मतदारांचा अपमान करण्याचं काम हे उद्धव ठाकरेंचे सगळे कार्टे करतायत. उद्धव ठाकरेंनी कोकणातल्या जनतेची माफी मागावी. कारण का स्वाभिमानी माझा कोकणातला माणूस जो वेळेत कर्जफेड करतो कुठल्याही जिल्हा बँककडे जावा शून्य टक्के एनपीए असतं शून्य टक्के. ह्याला आमचा कोकणातला मतदार आणि कोकणातली जनता म्हणतात. म्हणून अशा जनतेवर परत पैसे खाण्याचे अगर आरोप तुम्ही कराल तर परत तुम्हाला कोकणात आम्ही पाऊल ठेवून देणार नाही. अशी भूमिका मग आम्हाला घ्यायलाच लागेल एवढं मी तुम्हाला ठणकावून सांगतो. वायकरांच्या विषयावर फार तीळपापड होते पण नेहमी परीक्षेमध्ये कॉपी करून पास करणारे लोक होणारे उद्धव ठाकरे आणि त्यांची लोक ह्यांना पारदर्शक पद्धतीने निक लागलेला निकाल हा कधीच मान्य राहणार नाही. मग स्वतःच्या मर्जीने निकाल लागला नाही मग शेवड्यासारखा ईव्हीएम वर आरोप करायचा मग शेवड्यासारखा निवडणूक आयोगावर आरोप करायचा मग तुमचे उर्वरित जे खासदार जे निवडून आले आहेत मग तिथे तुम्ही पण ईव्हीएमची काय सेटिंग केली असं आम्ही विचारायचं का? नेहमी जनतेने दिलेला कौल हा मोठ्या मनाने स्वीकारायला आलं पाहिजे तशी मानसिकता असली पाहिजे. पण दुर्दैवाने जसं मी म्हटलं की नेहमी कॉपी करून पास करणारे होणारे उद्धव ठाकरे यांना कधीही पारदर्शक पद्धतीने निवडणुका आणि जनतेचं कौल स्वीकारणं एवढे मोठे मनाचे ते नाही. धन्यवाद.
संजय राऊत अ, कोकणाच्या विषयावर बोलताना असं म्हणतात जसे सकाळी पेपर टाकतात दूध वाटतात तसे कोकणात नारायण राणे यांच्याकडून पैसे वाटण्यात आले हे आरोप नाही हे सत्य आहे.
म्हणजे कोकणातली जनता बिकाऊ आहे. कोकणातली जनतेने आपला स्वाभिमान विकला.
असा आरोप संजय राजाराम राऊतला करून आमच्या कोकणातल्या मतदारांचा अपमान करायचा आहे का? कधीही सरकारकडे आम्ही कर्जमाफी आमच्या इकडचे जनता मागत नाही. घेतलेलं कर्ज नेहमी वेळेत जिल्हा बँकेला भरणार शून्य टक्के एनपीए आमच्या इकडच्या जिल्हा बँकेचा आहे. अशा जनतेवर सौदेबाजीचा आरोप करणारे हे कपाळ करांटे यांना परत कोकणामध्ये पाऊल ठेवून द्यायचं आहे का? हे आता जनतेनी विचार करून निर्णय द्यायला लागेल.
संजय राऊत असंही म्हणतात की अमोल कीर्तीकर उत्तर पश्चिम मतदारसंघ देशातल्या निवडणूक घोटाळ्यातला आदर्श घोटाळा आहे. निवडणूक यंत्रणा हातात घेतली जिथे पराजय दिसत होते तिथे असं त्यांनी केलं.
मग तुमचे जिथे जिथे खासदार निवडून आलेले आहेत तिथे तिथे पण ईव्हीएम हॅक झालेला आहे. असं आम्ही म्हटलं तर चालेल का? आम्ही कसं खुल्या मनाने ते निर्णय स्वीकारले आम्ही कसं आत्मचिंतन करतोय आम्ही कसं परत कामाला लागलेलो आहे मग कॉपी करून नेहमी पास होणार आहे. हा संजय राजाराम राऊत आणि त्यांचा मालक यांना कधीच पारदर्शकता पद्धतीने निवडणुका लढवणं हे यांनी कधीच शिकलेलं नसल्यामुळे अशी भूमिका घेणं रास्त आहे.
संजय राऊत असंही म्हणतात एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री फेक आहेत. त्यांनी फेक नेरेटिव्ह बाबत बोलू नये. नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात फेक नेरेटिव्ह सेट केले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या राज्यात फेक नेरेटिव्ह सेट करत होते. त्यात त्याचा पराभव झाला.
चायनीज मॉडेल असलेला शिवसैनिक चायनीज मॉडेल हे सगळे फेकच असतात. आणि मुळात स्वतःच चायनीज मॉडेल असलेला शिवसैनिक असल्यामुळे त्याला बाकी सगळेजण संजय राजाराम राऊतला फेकच दिसणार. चायनीजच्या चायना मार्केटमध्ये पण ह्याला कोण विकत घेणार नाही असा हा एक्सपायर झालेला माल म्हणून ह्यांनी दुसऱ्याला फेक म्हणू नये. स्वतःची पहिली ओरिजिनॅलिटी पहिले सिद्ध करावी.
एलॉन मस्क भारतात आले तर निवडणूक आयोग त्यांना अटक करेल असा एक मिश्किल टोला आदित्य ठाकरेंनी लावलेला आहे. निवडणूक आयोग भाजपच्या कार्यालयातून चालतं असंही ते म्हणतात.
आता भाजपच्या कार्यालयामध्ये आम्हाला कधी म्याव म्यावचा आवाज ऐकायला येत नाही. म्हणून तिथे काय आदित्य ठाकरे येऊन बसला अशी कधी जाणीव राहत नाही. म्हणून आदित्य ठाकरेला सांगेन इलॉन मस्कचा आधार घेण्यापेक्षा तुझ्या वरळी मतदारसंघामध्ये काय अवस्था झालेली आहे तुझी सहा हजारावर तू काट्यावर पास झालेला आहेस आणि चार महिन्यानंतर तुझ्यात हिंमत असेल ठाकरेंचं रक्त असेल तर वरळीमध्ये उभा राहून दाखव आणि जिंकून दाखव. दुसऱ्यांवर इथे बोंबाबोंब करण्यापेक्षा इलॉन मस्क सोड सोड. पहिल्या तुझ्या वरळीच्या शाखा प्रमुखबद्दल विचार कर आणि मग बोल थोबाड उघड.
ईव्हीएम नसतं तर भाजपला चाळीस जागाही मिळाल्या नसत्या आदित्य ठाकरे.
मग दोन हजार चौदा आणि एकोणीसला तुम्हाला अठरा जागा भाजप बरोबर असताना कशा मिळाल्या?
ते पण कुठल्या ईव्हीएमचा कमाल होता का? तेव्हा कसं नरेंद्र मोदीजींचा गवगवा होत होता? आणि तुम्ही एकवीस वरून नऊ वर आलेला आहात. आणि तुमच्या मानेवर बसून काँग्रेस एक वरून तेरा गेलेली आहे. हे जेव्हा ज्या दिवशी आदित्य ठाकरेला कळेल ना त्या दिवशी उबाठाला चांगले दिवस येतील.
तर यावर जितेंद्र आव्हाड ही म्हणतात की एकशे सतरा जागा सत्ताधाऱ्यांनी हजार मतांनी जिंकल्या. त्या जागा सत्ताधाऱ्यांनी ईव्हीएमच्या जोरावर जिंकल्या.
असं आहे ना आता हे ईव्हीएमच्या नावाने रडगाणं रड शेंबडासारखं रडणं हे आमच्या विरोधकांचं आता ही सकाळची उठून प्रॅक्टिस झालेली आहे. स्वतः निवडणुका जिंकू शकल्या नाहीत. एवढं करून पण आज परत एकदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेब ह्या देशावर बसले देशाच्या पंतप्रधान पदावर बसलेले आहेत. आणि त्यांना माहिती आहे पुढे असलेले शरद पवार गटातले खासदार आणि असलेले उबाठाचे खासदार हे कधी एनडीए मध्ये येतील ह्याची भीती असल्यामुळे ईव्हीएमच्या नावाने नाक रगडत बसायचं.
तर प्रकाश शेंडगे असं म्हणतात की सत्ता सत्तावन्न लाख बोगस कुणबी नोंदी रद्द करा. सगळे सोयऱ्यांच्या जी आरला त्यांनी विरोध केला आहे ओबीसी नेत्यांच्या बैठकीत विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा ठराव करण्यात
मी तो विषय ऐकला नसल्यामुळे मी मत व्यक्त करू शकत नाही. नेमकं काय?
लोकसभेच्या लोकसभेत बसलेल्या फटक्यानंतर फेरबदल होण्याची शक्यता असून काही मंत्र्यांच्या खात्यामध्ये बदल तर काही मंत्र्यांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तर मंत्रिमंडळ विस्तारात मराठा फॅक्टरी दिसण्याचा अंदाज आहे असं सूत्रांकडून समजतं.
आमच्या माझ्या नेत्याला प्रश्न जो प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही एका कार्यकर्त्याला विचारताय. म्हणून हा प्रश्न माझ्या नेत्यासाठी राखून ठेवा. पाहिजे तर तिकीट काढून तुम्हाला सागरचा प्रवास करायला लावतो.
साहेब सिंधुदुर्गनंतर आता रत्नागिरीत ही बॅनर वॉर सुरू झाला आहे. उदय सामंतांच्या पाली गावात भाजपचे बॅनर लागले आहेत. बाप बाप होत आहे. झुंड में तो कुत्ते आते शेर अकेला आता है. यामध्ये नारायण राणेंचा फोटो लावलेला आहे. काल कणकवलीत बॅनर लागले.
बघा असं आहे. प्रत्येक पक्षामध्ये अतिउत्साही कार्यकर्ते असतात. त्या अतिउत्साही कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीचा बॅनर वॉर सुरू केला असेल तर त्याबद्दलची दखल दोन्ही पक्षाच्या वरिष्ठ मंडळांनी घेतलेला आहे. आम्हाला कळवलेलं आहे की बाबा यापुढे सिंधुदुर्गाच्या संदर्भात काही विषय असेल शिवसेनेसंदर्भात शिंदे साहेबांच्या शिवसेनेसंदर्भात तर आम्ही दीपक केसरकरांशी बोलावं असं सांगितलं गेलेलं आहे. तर या सगळ्याची दखल दीपक केसरकरजींनी घेतलेली आहे. त्याबद्दल आम्ही त्यांच्याशी बोलू. पण ही माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे की शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये काही उबाठा प्रेमी घुसलेले आहेत. ज्यांना आमच्या सगळ्यांमध्ये युती कशी होऊ नये यासाठी त्यांनी सुपारी घेतलेली आहे. यासाठी मुद्दामून बॅनर लावण्याचं काम करतात. यासाठी सामंत आणि राणेंमध्ये भांडणं लावण्याचं काम करतात. तर वेळेत ह्या उबाठा प्रेमी जे शिंदे साहेबांच्या शिवसेनेत घुसलेले आहेत त्यांना तुम्ही दूर करावं. असे नावासकट यादीसकट आम्ही दीपक केसरकरजींकडे पाठवलेले आहे. तर त्याची ते योग्य पद्धतीने दखल घेतील आणि येणाऱ्या निवडणुका आम्ही ताकदीने महायुती म्हणूनच लढू या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहे.
तर प्रफुल्ल पटेल म्हणतायत विधानसभेसाठी ऐंशी ते नव्वद जागा मागायची आमची तयारी आहे. तिन्ही पक्षातील वाटाघाटीत जास्तीत जास्त जागा आमचा मिळवण्याचा प्रयत्न असेल.
ठीक आहे ते ज्या दिवशी ज्यावेळी जागा वाटपाची चर्चा सुरू होईल त्या बाबतीत हे चित्र स्पष्ट होईल त्या बाबतीत.
साहेब रोहित पवार म्हणतायत की अठरा ते एकोणीस आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि अधिवेशनानंतर ते आमच्या सोबत येतील.
मी ऐकलं रोहित पवारच स्वतः अजितदादांच्या संपर्कात आहे मंत्रिपदासाठी. अशा पद्धतीची दुसऱ्यांची माहिती देता देता हे कधी रोहित पवार अजित पवारांच्या बाजूला येऊन उभं राहतील हा असं असं ते फोटो आल्यावर नवल वाटता कामा नाही.
साहेब मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे निवडणुकीच्या मैदानात आहेत अशी चर्चा आहे आणि ते राजकीय पक्ष स्वतःचा एक स्थापन ही शक्यता आहे.
हे मला माहिती याबद्दलची माहिती माझ्याकडे नाही.
अच्छा काय टाकलं मी सर एन सी आर टीने जो बाबरी मशीदचा एक अ, पाठ पुस्तकांमध्ये धडा होता ती माहिती होती ती आता त्यांनी ती रद्द केलेली आहे त्याबद्दल काय सांगाल?
स्वागतार्ह आहे. अशा पद्धतीचा कुठलाही उल्लेख उल्लेख आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये होताच कामा नये. आणि हिंदू राष्ट्रामध्ये शिकणारा प्रत्येक विद्यार्थी यांनी हिंदू राष्ट्राच्याच संदर्भात माहिती घ्यावी संस्कार त्याला त्या दृष्टिकोनातून मिळावे अशा मताचे आम्ही सगळेजण आहोत. म्हणून बाबरी मस्जिद असो औरंग्या असो टिप्या सुलतान असो असे कोणीही लोकांचे उल्लेख पण आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये होता कामा नये जेणेकरून भविष्य भावी पिढीला योग्य मार्गदर्शन होईल.
Thank you thank you sir.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा. कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.